नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त अशी शेंगदाण्याच्या कुटातली पातळ मेथी. त्यासाठी मी इथं साहित्य घेतले बघा. चांगली मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे ही. इथं शेंगदाण्याचा कूट घेतला एक वाटी भरून. फोडणीसाठी तेल लागल, पाणी घेतले, थोडा हिंग घेतला आहे, इथं मिरच्या, जिरं, लसूण आणि मीठ. अशा प्रकारे मी जिरं, मिरच्या आणि लसूण वाटून घेतले बारीक भरडा काढून आपण इथं मेथी घेऊया. मेथी चांगली निवडून स्वच्छ धुवून घेतली पाच ते सहा पाण्याने मी. मेथी बारीक चिरून घ्यायची आपण. अशा प्रकारे बारीक मेथी चिरून घेते मी. मस्त मी बारीक थोडी सुरीने मेथी चिरून घेतली आहे. आता इकडं पॅन पॅन ठेवूया. पुन्हा हा शेंगदाण्याचा जरा कूट टाकून घेते आणि छान असं ह्यात पाणी टाकून थोडंसं आपल्याला हे वाटून घ्यायचे पातळ. हा कूट मी थोडं पाणी टाकून वाटून घेतला आहे आपला. पॅन तापला आहे आता इकडं माझं. तेल टाकून घेते. थोडंसं जिरं टाकते. वाटणात तर आपण जिरं टाकलेलंच आहे, पण परत एकदा थोडंसं अगदी नॉर्मल टाकते मी, जास्त नाही. अगदी थोडासा हिंग टाकते. आपण जे मिरचीचं वाटण केले ते टाकून देते ह्याच्यामध्ये. खूप साधी रेसिपी आहे ही. आता हे छान परतलं आहे आपलं. हो, आता ह्यात मेथी टाकून देऊया आपण ही चिरलेली. तिला जर आपण तेलावर परतून देणार आहे. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार.
एक पाच मिनटं फक्त झाकण टाकूया. थोडी भाजी आपली तेलावर परे परतेपर्यंत. पाच मिनटं झालेत, झाकण काढते. तेलावर मेथी छान परतून झाली आपली. आता त्यात आपण हा शेंगदाण्याचा जे कूट कूट होता त्यात पाणी टाकून आपण वाटलंय ते वाटण ह्याच्यात टाकून देणार आहे मी. आता फक्त आपण ह्याला पाच ते दहा पाचच मिनटं फक्त ह्याच्यावर मी झाकण टाकते आता, की आपली रेसिपी तयार आहे लगेच. अशा पद्धतीने आता दहा मिनटं झालेत, आपली मेथीची भाजी तयार झाली. गॅस बंद केला मी. पातळ मस्त झाली आहे. अशा पद्धतीने मस्त आता मी भाजी वाढायला घेते. मस्त अशी मेथीची पातळ भाजी बघा तयार झाली, अगदी गावरान पद्धतीने. ह्यात बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खूप सुंदर लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी करून बघा आणि मला तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.